का? आम्ही नाही उठणार. नाही मग कितीदा कितीदा प्रश्न कितीदा मांडलेला आहे प्रश्न? हा?
आम्हाला लेखी लेखी आम्हाला आमच्या पद्धतीने करावं लागेल.
मग बाबा येऊ शकता एक, अरे येऊ शकता एक सदस्य असला म्हणजे तरी झालं. मग आम्ही तुम्हाला पोलिसांची दादागिरी खपून घेणार नाही.
आम्हाला आमच्या पद्धतीने करावं लागेल. आम्हाला आमच्या पद्धतीने करावं लागेल.
हा
आम्ही हिंसक नाही, कायदेशीर
अजिबात नाही.
नाही, हा
मार्गाने
हा, ठीक आहे, करा.
असं आहे ते.
आम्ही कायदेशीर
हे घे रे, चल.
काय?
हो साहेब, आम्ही
नाही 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 नाही
नाही, चल. हे घे, चल.
साहेब, लेखी उत्तर आम्ही कायदेशीर मार्गाने मागणी मागतोय.
नाही. हा, आम्हाला ए
कायदेशीर मार्गाने लेखी उत्तर द्या.
देतो ना तुम्हाला.
येऊ द्या ना थोडं, थांबा ना मग.
आम्हाला लेखी
हे बघा, मी काय म्हणतो.
एवढी घाई कशाला?
गेल्या दोन वर्षापासून आम्ही शिंदखेडा तालुक्या तालुक्यामध्ये ज्या विविध समस्या आहेत, मग त्या विद्यार्थ्यांच्या असतील, विद्यार्थ्यांना काही ठिकाणी बस नाही तर काही ठिकाणी शिक्षक नाही, आणि शिक्षक जे आहेत तर ते वर्गात दारू पितात. लोकमतला आता आठ पंधरा दिवसापूर्वी बातमी तुम्ही वाचलेली होती. दुसऱ्या शाळेमध्ये शिक्षक एक वाजता कुलूप लावून निघून जातात, पोरं वाऱ्यावर सोडतात, अशा तक्रार. त्याचप्रमाणे सिंचन विहिरी दोन हजार एकोणावीस तर आज चार वर्षामध्ये सिंचन विहिरी शेतकऱ्यांना मिळालेल्या नाहीत. आता काहीतरी प्रस्ताव मंजूर केले ते फक्त तीन हजार पैकी दोनशे बासष्ट, ते पण सत्ताधाऱ्यांच्या बाजूचे असलेले शेतकऱ्यांना देण्यात आले. म्हणजे आमची मागणी की सरसकट सगळ्या, आणि या संदर्भात सन्माननीय जिल्हा परिषद सुनीता सदस्या सुनीता सोनवणे यांनी सभा सभागृहामध्ये अनेक वेळेस हे मुद्दे मांडले. दोन वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय, आपण पत्रकार याला साक्षी आहात. परंतु या ठिकाणचं प्रशासन, अहो त्या ठिकाणी तो शिक्षक दुपारी कुलूप लावून निघून गेला, साधा विस्तार अधिकारी सुद्धा त्या जुनं कोरदा शाळेला भेट द्यायला गेला नाही. त्याचप्रमाणे आपलं नवं आच्छी, जुनं आच्छी आणि हिसपूर या गावांना पाच वर्षापासून बस नाही या पोरांना, हे हे पोरं पायी जातात. आणि हा मुद्दा बी अनेक वेळेस सभागृहामध्ये मांडला गेला की तुम्ही जिथं चांगले रस्ते आहेत, तिथं एक एक दीड दीड कोटी टाकतात, कारण पैसे लाटण्यासाठी टाकतात का बुवा, आणि जिथं खराब रस्ता आहे पंधरा वर्षापासून ही.